पहिली सर्जरी जगात कोणी केली असेल कण्यावर तर ती डॉक्टर रामाणींनी केली. जेव्हा उमेशचा जेव्हा आम्ही लुक टेस्ट केला ना तेव्हा तो परफेक्ट ते कास्टिंग झालं आहे असं वाटलंच. मला दोन दिवस मला झोपही येईना, ते आम्ही तिकडे शूट केल्यानंतर ते सारखं डोळ्यासमोर ते यायचं.
Tath Kana हा सिनेमा अठ्ठावीस नोव्हेंबरला आपल्या भेटीला येतोय. खरं तर हा सुंदर बायोपिक ज्यांच्या जीवनावर आधारित आहे ते म्हणजे रामाणी सर, जे सर्जन होते आणि म्हणजे पहिल्यांदा असं झालं की त्यांच्या पेशंटनी असं म्हणजे मनाशी ठरवलं होतं की आपल्या डॉक्टरच्या जीवनावर आधारित सिनेमा आपण काढू आणि ह्याचं दिग्दर्शन केलं गिरीश सरांनी. आणि मला खूप आनंद होतो सर की असा विषय प्रेक्षकांच्या भेटीला तुम्ही घेऊन येताय, कारण का आपल्या महा भारताचं प्राईड असणारं हे व्यक्तिमत्व आहे. पण तुमच्यापर्यंत जेव्हा हा विषय आला होता पहिल्यांदा, तर बायोपिक करणं हे काही सोपी गोष्ट नाही आहे, अनेक चॅलेंजेस असतात. काय सांगाल ताटकणाबद्दल आणि फायनली हा चित्रपट येतोय अनेक बोलतो ना चढ उतारानंतर?
बा ताटकणाबद्दल बोलायचं झालं तर म्हणजे अडचणी खूप आल्या आम्हाला. म्हणजे अगदी मग कोविडचं काळ आला मध्ये, मग कोविडच्या काळात पण आम्हाला ते शूटिंग करता नाही आलं. मग आम्हाला काही यू केमध्ये शूट करायचं होतं तर तिथेही आम्हाला जाता आलं नाही because of कोविडमुळे. मग मी त्याचा पर्याय म्हणून श्रीलंकेत करायचं ठरवलं, तर श्रीलंकेतही आम्हाला करता आलं नाही, कारण तिकडे ते बॉम्बलास्ट झाला ते एका चर्चमध्ये त्यावेळेला. तर असं बऱ्याच बऱ्याच अडचणी आल्या. मग आम्हाला ते शेवटी खूप कॉम्प्रोमाइज करून पण ते फायनल आउटपुट किंवा फायनल रिझल्ट हा चांगलाच द्यायचा आहे ह्या याने तो थोडा वेळ गेला. आणि मग त्यात आमचे निर्माते मुडशिंगीकर, विजय मुडशिंगीकर यांचा दुर्दैवाने निधन झालं आणि आज ते नाही आहे. त्यांच्या ॲक्च्युली जे जे ज्यांचं ज्यांची मुळात ही कॉन्सेप्ट आणि ज्यांना ज्यांनी हा ध्यास घेतला होता की हा सिनेमा पूर्ण करायचा, कारण विजयजींवरती डॉक्टर रामाणींनी सर्जरी केली होती आणि त्यामुळे त्यांना एक सेकंड लाईफ मिळालं होतं.
ज्यांची ही मुळात कॉन्सेप्ट
तर त्यांना असं वाटत होतं की मी त्या माणसाच्या आयुष्यावर किंवा डॉक्टरांच्या आयुष्यावर मी एक सिनेमा करणार. आणि त्यांनी आणि मुळात ते फोटोग्राफर होते, त्यामुळे त्यांना तो सिनेमॅटिक कली काहीतरी त्यांच्याबद्दल करायचं होतं. आणि मी नशीबवान आहे की मी त्यातला एक पार्ट झालो आणि मला त्याचं दिग्दर्शन करायला मिळालं. जेव्हा माझ्याकडे त्याचं स्क्रिप्ट आलं तेव्हा श्रीकांत बोजेवारांनी लिहिलं होतं स्क्रिप्ट, ते मी वाचलं स्क्रिप्ट. वाचल्यावरती म्हटलं हे खूप अवघड आहे, कारण एका न्यूरोसर्जनच्या आयुष्यावर सिनेमा करणं म्हणजे काही ड्रामा ड्रामा आहे पण तो सगळा मेडिकल टर्म्सवरती आहे ना, म्हणजे मेडिकल ड्रामा हा कॉमन मॅनला काय इंटरेस्ट असणार आहे. तर मग ह्याच्यात काय करता येईल वेगळं, तर मग माणुसकी. तर डॉक्टरांकडे एक डॉक्टरांचा एक गुण असा आहे की त्यांनी ना मानव धर्मासाठी किंवा मानव जातीसाठी, मनुष्य जातीसाठी मनुष्य जातीसाठी त्यांनी खूप काम केलं. म्हणजे त्यांनी इतकी चॅरिटी केलेली आहे. आणि माझा जन्म माणूस म्हणून झाला आहे तर मला एका माझा जर माणूस म्हणून जन्म झाला आहे तर मला दुसऱ्या माणसाच्या उपयोगी मी आलो पाहिजे, यासाठी ते त्यांनी जे आयुष्यभर केलं आणि त्यासाठीच त्यांनी तो सगळा रिसर्च केला आणि पाठीच्या कण्यावरचं संशोधन करून पहिली सर्जरी जगात कोणी केली असेल कण्यावर तर ती डॉक्टर रामाणींनी केली. आणि तो आपला भारतीय माणूस, मराठी माणूस, आणि त्या माणसावर हा चित्रपट येतोय आणि त्यांच्या लाईफबद्दल आणि त्यांच्या आयुष्यात जे काय घडलं आणि त्यांनी जे काय खस्ता खाल्ल्या किंवा ज्यांनी जे काय स्ट्रगल केलं आहे आयुष्यात आणि ते सगळ्या स्ट्रगलमधून ते आज जगविख्यात न्यूरोसर्जन म्हणून त्यां त्यांची ओळख आहे. ॲज अ प्लिफ रामाणी नावाने त्यांना ओळखतात अख्ख्या जगात. हे खूप मोठं कर्तृत्व आहे. त्यामुळे हे आमचं भाग्य आहे की त्यांच्या आयुष्यावर आम्हाला सिनेमा करायला मिळाला.
आणि अ, ज्यांनी ही इच्छा व्यक्त केली होती अ, सरांच्या जीवनावर आधारित हा सिनेमा करावा, त्या व्यक्तीच्या आयुष्यात त्यांचा प्रभाव किती असेल किंवा हा माणूस किती ग्रेट असेल ह्यावरून आपण सांगू शकतो की यांचं कार्य किती ग्रेट आहे. आपण फक्त ऐकलं आहे, पण उमेशला जेव्हा अ, कळलं की ह्या उमेश कास्ट झाला या सीन्स ह्या भूमिकेसाठी, जो पहिल्यांदा त्या लुकमध्ये आला की लुक टेस्ट झाली आणि तुम्ही तो सीन डिरेक्ट करताय, एक असतं ना की परफेक्ट कास्टिंग आहे आणि डिरेक्टरच्या मनात एक वेगळं समाधान असतं की जेव्हा कलाकार आपला येतो आणि तो परफेक्ट त्या ह्याच्यामध्ये दिसतो, ती भावना एका दिग्दर्शकाची काय असते आज मी विचारलं तर ती काय असते?
नाही, जेव्हा उमेशचा जेव्हा आम्ही लुक टेस्ट केला ना तेव्हा तो परफेक्ट ते कास्टिंग झालं आहे असं वाटलंच. पण जेव्हा उमेशचा जेव्हा पहिला सीन शूट केला किंवा उमेश आणि दीप्तीचा जेव्हा पहिला सीन शूट केला, ते म्हणतो ना की आपण करेक्ट मुलाला जन्म देतोय किंवा दिला आहे, ही मला पहिली फिलिंग आली की आता हे मूल छान मोठं होणार आणि आपली स्वप्न पूर्ण करणार. <laughs>
सोप्या शब्दात आणि इमोशनल शब्दात तुम्ही मांडलं आहे सगळं. पण अनेक अ, तुम्ही पायलट एपिसोड्सही दिलेत आम्हाला अनेक मालिकांचे, पण हे एक असतं ना प्रत्येकाच्या आयुष्यात अशी एक असं एक काम येतं की अ, आपल्याला अनाव म्हणजे आपल्याला एकदम इ आपण विचार नसतो केलेला की हेही आपण करू शकतो. सो अशा हा एक प्रोजेक्ट तुमच्यासाठी स्पेशल राहणार आहे का नेहमीच? आणि अ, तुम्हाला ॲज अ डिरेक्टर किती चॅलेंजेस आले होते हे सगळे?
नाही, मी मी नक्कीच सांगतो, tath kana सारखा सिनेमा सोपा नाही आहे. म्हणजे मला पण मी जेव्हा सिनेमा पूर्ण झाल्यानंतर मलाही भीती वाटत होती लोकांना दाखवताना की आपल्याकडनं जे झालं आहे ते करेक्ट झालं आहे का, कारण मी प्रयत्न केला हे करेक्ट करण्याचा की खूप आम्ही म्हणजे हा सिनेमा बऱ्यापैकी आम्ही एडिटिंग टेबलवरती बनवला आहे. खूप गोष्टी डबिंगमध्ये चेंजेस केल्या, खूप गोष्टी एडिटिंगमध्ये चेंज केल्या, खूप गोष्टी म्हणजे शूटिंग आम्हाला जेवढं करता आलं तेवढं करून झालं होतं, पुन्हा शूटिंग करायला मला चान्स नव्हता. त्यामुळे जितकं शक्य तेवढा मी तो एडिट टेबलवरती ब हा सिनेमा तयार करण्याचा प्रयत्न केला. आणि काय म्हणतात लाईक न्याय देण्याचा प्रयत्न जे असतो ना, त्या न्याय देण्याच्या मागे काय होतं कधी कधी ना खूप अति ओव्हर लॉजिकल पण सिनेमा होऊन जातो, त्यामुळे त्याचाही कंटाळा यायला लागतो. तर मला तो सिनेमा पहिला प्रिव्ह्यू होईपर्यंत मला खूप धाकधूक होती. जेव्हा डॉक्टरांनी पाहिला तेव्हा डॉक्टरांनी जेव्हा सिनेमा पाहिला की त्यांच्या आयुष्यावरचा मी पहिल्यांदा सिनेमा मी बघतोय, तेव्हा मला त्यांच्याकडनं पाठीवर जेव्हा थाप मिळाली तेव्हा मला बरं वाटलं. आता म्हणलं तर ठीक आहे, हे हे त्यांचं त्यांचं त्यांच्या आयुष्यावर सिनेमा म्हणून ती कौतुक आहे. पण मी इतर ठिकाणी जेव्हा सिनेमा दाखवला, बऱ्याच फेस्टिवल्समध्ये सिनेमा गेला, तेव्हा मला काही क्रिटिक्सकडनं असं सांगण्यात आलं की one of the best biopic. तेव्हा मला म्हणजे भरून पावलं. म्हटलं ठीक आहे, एवढ्यावर समाधान नाही मानायचं आपल्याला, याच्यापेक्षा अजून करायचं आहे छान. <laughs>
पण सर, जितके चॅलेंजेस उमेशने फेस केलेत ना, ते हॉस्पिटलचा सीन असो, मला असं वाटतं दिग्दर्शकालाही ते सगळं करावं लागतं, कलाकाराच्या आधी ते सगळं करावं लागतं की हा सीन कसा होणार आहे. सो तुम्ही दोघांनी सोबत ते मिळून केलं आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला स्वतःलाही, कारण का आपण अजून काही प्रमाणात इंजेक्शनलाही घाबरतो, <laughs> पण तिथे जाताना तुमच्या मनात काय होतं की हे मी केलं तर मग उमेश ते कम्फर्टेबल होणार आहे, एक मनात होतं?
नाही होतं मनात ते होतंच, पण मला मुळात ना मला माणूस पडला तरी मला ना बघवत नाही, मग मेलेला माणूस तर मला बघवतच नाही. आणि ते तर असे ते कॅवेडर्स म्हणतो आपण त्याला, ते मेलेला म्हणजे डेड बॉडी पण नाही म्हणता येणार, ते कॅवेडर्स असतात ज्याच्यावर मेडिकल स्टुडंट रिसर्च करतात की ते कोणाची बॉडी आहे कोणाला माहीत नाही. ती बॉडी खूप वर्षापासून ते कुठल्या तरी केमिकलमध्ये प्रिझर्व केलेली असते, ती बघवतही नाही. आणि मला दोन दिवस मला झोपही येईना ते आम्ही तिकडे शूट केल्यानंतर ते सारखं डोळ्यासमोर ते यायचं. मी सांगतोय मला कोण ठेच लागून माणूस जरी पडला तरी मला ते बघवत नाही. तर ते आणि अशा बॉडीज तर इम्पॉसिबल.
ह्या सगळ्या मेहनतीचं फळ अठ्ठावीस तारखेला मिळणार आहे आणि ते चांगलंच असेल. आणि thank you so much, तुम्ही हा विषय घेऊन आलात आमच्यासमोर आणि ऑल the best या सिनेमासाठी.
Thank you, thank you so much, thank you so much.